अच्छा, ओ झाला.
शाळेत असताना कधी क्राफ्टिंग? येस, खूप सिम्पल आहे, खूप सिम्पल आहे.
ओ ई. तर मकर संक्रांतीलाच नाही, कुठलाही सण, दिवाळी असेल तर पहाटे फटाके फोडायला उतरायचो, तर सगळ्यांची एक वेळ ठरली असेल तरी त्या एका व्यक्तीबरोबर पण आपण आधी येऊया 5 मिनिटं, म्हणजे आपली
आपल्याला मी आवडते असं तुला कधी जाणवलंय का?
घडतायत अजूनही प्रसंग.
सो ईश्वरी 2, आशुतोष पण ऑलमोस्ट 2.
अरे चिकटत नाहीये ही काडी.
आशुतोष कमॉन.
बाई पतंग उडवीत होते ग बाई, मी पतंग उडवीत होते.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जा मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मकर संक्रांत निमित्त स्टार प्रवाहाने एक छान असा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे आणि सध्या माझ्यासोबत आहे तुमचे लाडके राकेश आणि ईश्वरी, म्हणजेच शर्वरी आणि आशुतोष. कसे आहात दोघे पण?
मस्त आहे, एकदम छान.
मजेत, खूप मजेत.
<laughs>
आज या म्हणजे मकर संक्रांती साजरे करायला आल्यामुळे शूट नाहीये, सणाचं वातावरण आहे, सगळे वेगवेगळे लोक, वेगवेगळ्या मालिकातले आपल्याच कुटुंबातले सदस्य भेटतात, छान वाटतंय.
अगदीच. पण तुम्हाला दोघांसाठी ही स्टार प्रवाहावरची वेगळी मालिका, यापूर्वी तुम्ही ऑलरेडी काम केलं या वाहिनीसोबत, पण नवीन मालिका आणि मकर संक्रांत सुद्धा त्या मालिकेतली पहिली असेल. सो काय सांगाल आम्हाला सुद्धा काय पाहायला मिळणार आहे आणि आता मकर संक्रांत निमित्त किती एक्सायटेड आहात?
नवीन काय पाहायला मिळणार आहे म्हणजे आमची मालिका आत्ताच सुरू झाली, आत्ता कुठे ते कथानक हळूहळू खुलतंय, लोकांसमोर येतंय. आणि आत्ता जसं संक्रांतीला सगळं छान छान गोड गोड असतं, तसं जरी मालिकेत नसलं, म्हणजे आपापल्या ठिकाणी आहे, पण जर का तुम्ही अर्णव ईश्वरीमध्ये बघितलं तरीही काही फार गोडवा नाहीये. राकेश ईश्वरीमध्ये जरी दिसत असला तरी त्याच्या मागे काय आहे ते आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे असं राकेश अर्णवमध्ये त्यांच्या घरात जरी समोर सगळं छान छान असलं तरी त्याच्या मागे काय आहे हेही आपण बघतोय मालिकेत. त्यामुळे म्हणावा तसा खऱ्या अर्थाने गोडवा अजून मालिकेत कुठेही दिसत नाहीये. तर ही मकर संक्रांत तरी सगळं वरवरचं आणि खोटा मुखवटा असलेला गोडवाच आहे मालिकेत, पण पुढची मकर संक्रांत येईल तिथपर्यंत हे कथानक कुठे गेलं असेल आणि काय असेल याची आम्हालाही नट म्हणून उत्सुकता आहे की आम्ही काय कथानक लोकांसमोर घेऊन येणार आहोत आणि ते प्रेक्षक कसं स्वीकारणार आहेत हेही बघायची उत्सुकता आहे. त्यामुळे या मकर संक्रांतीपुरतची उत्सुकता, एक्साइटमेंट ही त्यापुरतचीच आहे की आत्ता प्रेक्षक कसे स्वीकारणार आहेत आम्हाला. म्हणजे मालिकेच्या कथानकात जरी गोडवा आत्ता नसला तरी प्रेक्षक ते गोडी गुलाबीने स्वीकारतील अशी अपेक्षा आहे.
अगदीच. आणि त्यासाठी तुमचा अभिनय म्हणा किंवा तुमच्या भूमिका सुद्धा तितक्या चांगल्या असतात. पण ईश्वरी, मला तुला विचारायला आवडेल, या आधीची भूमिका वेगळी होती, आत्ताची भूमिका वेगळी आहे. सो नवीन मालिका आहे, नवीन वर्ष सुरू झालंय, तर काय सांगशील, सध्या काय करतेस किंवा किती एन्जॉय करतेस हा इव्हेंट सुद्धा?
नवीन वर्ष आहे, आत्ता नुकतीच मालिका चालू झाली आहे मागच्या महिन्यामध्ये. पहिलाच हा इव्हेंट आहे, त्यानिमित्ताने संक्रांतीचा. जरी ह्याने जर असं सांगितलं की सीन्समध्ये किंवा ह्याच्यामध्ये गोडवा नसला किंवा मकर संक्रांत किंवा आम्ही सण जरी साजरे करत नसलो आत्ता, तरी सुद्धा आम्ही ऑफस्क्रीन सगळ्या गोष्टी साजऱ्या करतोय आणि तो गोडवा ऑफस्क्रीन आहे सगळ्यांमध्ये. त्यामुळे सगळी खूप टीम जी आहे ती खूप गोड आहे. मजा येते काम करायला. नवीन माणसं आहेत, नवीन फॅमिली आहे आणि मजा येते. वेगवेगळे सीन्स आहेत, काही डिफिकल्ट आहे, काही गोष्टी माझ्यासाठी आहेत डिफिकल्ट, पण प्रयत्न करते छान करण्याचा.
अगदीच, पण तुझं जे ॲक्सेंट म्हणूयात किंवा जी बोलण्याची पद्धत आहे इंदोरी, ती खूप छान आहे, ती खूप भावते पटकन. पण मला जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या घरी किंवा तुम्ही जिथे राहता त्या परिसरात मकर संक्रांत कशा पद्धतीने साजरी होते? कारण आपल्याकडे मकर संक्रांतला फार महत्त्व आहे किंवा तिळगुळ म्हणा किंवा वेगवेगळ्या भोगी वगैरे सगळं असतं, तर तुमच्या इकडे कशा पद्धतीने साजरी होते?
मी माझा जन्म आणि आत्तापर्यंत राहतोय ते एकाच ठिकाणी, दादरमध्ये मी राहतो आणि दादरमध्ये एकूणच सगळ्याच सणांचं खूप जोरदार साजरे केले जातात. पण मी जिथे राहतो ती एक सोसायटी आहे जिथे 100 कुटुंब राहतात, 100 फ्लॅट्स आहेत, 5 बिल्डिंग्ज मिळून प्रत्येक बिल्डिंगमध्ये 20 एक 25 साधारण फ्लॅट्स आहेत. आणि त्यामुळे इतकी कुटुंब त्या सोसायटीतच होती की जरी सगळे ओळखीचे असले तरी मुद्दाम कोणाच्या घरी जाणं किंवा मुद्दाम घरी जाऊन भेटणं हे व्हायचं नाही. पण माझ्या लहानपणापासून आम्ही सगळी मुलं म्हणजे मकर संक्रांत असू दे किंवा सोनं वाटायला असू दे, अशा काही सणांना म्हणजे दिवाळी वगैरे फराळ वाटायला फिरायचोच, पण आम्ही सगळी मुलं खूप सारे तिळगुळ लाडू घेऊन आणि फुटाणे घेऊन प्रत्येक घरात फिरायचो ते वाटत. तर त्यानिमित्ताने प्रत्येक घरामध्ये जायचं यायचं, म्हणजे जाता यायचं. म्हणजे जरी ओळख असली खूप वर्षांपासून, माझी सोसायटी 65 वर्ष जुनी सोसायटी आहे. सो इतक्या पूर्वीपासून 3 पिढ्या लोक एकमेकांना ओळखतात. पण ती मला गंमत वाटायची की आपण कोणाच्या घरात जात नाही तरी थेट, पण या सणांनिमित्त ज्या कारणाकरता हे सण सुरू केले गेलेत ते ऍक्च्युली लहानपणी तसं जगायला मिळालंय की प्रत्येकाच्या घरात जाऊन मग ते त्यांच्या घरातलं काहीतरी लहान मुलं आलेत म्हटल्यावर चॉकलेट खाऊ काहीतरी खायला देणार, बसणार थोडा वेळ तिकडे. त्यानिमित्ताने त्या घरात जे नेहमी खाली फिरणारी माणसं दिसतात त्या व्यतिरिक्त कोण आजी आहेत का, कोण आजोबा आहेत का, यांच्याशी ओळख व्हायची, त्यांच्याशी बोलणं व्हायचं. आणि तेवढंच मला वाटतं तेव्हा कळायचं नाही लहान वयात ते, पण आता वाटतं की त्यावेळेस त्या आजी आजोबांना सुद्धा त्याचं छानच वाटलं असेल. म्हणजे अचानक काय घरी मुलं आली म्हणून याचा त्रास होत नसेल, पण एरवी रोज दिसणारे घरातले 3-4 चेहऱ्यांव्यतिरिक्त वयामुळे असेल, आजारामुळे असेल, ज्यांना खाली उतरता येत नाही, जाता येत नाही, त्यांच्या घरात एक नवीन कोणीतरी पाहुणे येत आहे आणि त्यांच्याशी लहान वयाची मुलं येऊन गप्पा मारतात, यात त्यांनाही कुठेतरी समाधान मिळत असेल. आणि मला वाटतं हेच पर्पज आहे हे सगळे सण सुरू होण्याचं, हेच कारण आहे मुख्यतः. आणि ते भरभरून जगायला आणि अनुभवायला मिळालं लहानपणी.
अगदीच. पण आशुतोष, सोसायटी म्हटलं की लहानपणापासूनचे खूप मित्रमैत्रिणी असतात आणि बऱ्याचदा सिनेमामध्ये असं दाखवतात की मकर संक्रांत असो किंवा कुठला सण असो, आवडत्या मुला मुलीला मुलगा किंवा मुलगी तिळगुळ देतात किंवा सोनं देणं, तर तुझ्या बाबतीत असं काही झालंय का कधी? <laughs> तुझ्या सोसायटीमध्ये असं कधी घडलंय?
<laughs> नाही, खूप मुलं मुली होतेच. म्हणजे मला आठवते माझ्या लहानपणी आमचा लहान माझ्या वयाच्या मुलांचा, म्हणजे आमच्या इथे दर 2 वर्षांनी वेगवेगळे ग्रुप होते. म्हणजे मी आणि माझ्याहून 1 वर्ष मोठा 1 वर्ष लहान यांचा एक ग्रुप, तीच आम्ही 20-25 मुलं होतो. माझ्याहून ती माझी बहीण आहे माझ्याहून 4 वर्ष मोठी, तिचा एक 20-25 जणांचा वेगळा ग्रुप होता. सो असे भरपूर मुलं मुली होते सोसायटीत. आणि इतके मुलं मुली आणि ते वय म्हटल्यावर अर्थात ह्या गोष्टी आल्याच ओघावर.
पण एखादा किस्सा सांगायला आवडेल का?
नाही, किस्सा असा काही वेगळा किस्सा खरं तर नाहीये, पण तू जे म्हणतेस तसं ते जे आपलं आपलं असतं ना, आपले आपले छोटे आनंद असतात, ते खूप जगलोय की पहिला मी देणार वगैरे, हे वाला झालंय जगून खूप. म्हणजे अगदी की म्हणजे फक्त मकर संक्रांतीलाच नाही, कुठलाही सण, दिवाळी असेल तर पहाटे फटाके फोडायला उतरायचो, तर सगळ्यांची एक वेळ ठरली असेल तरी त्या एका व्यक्तीबरोबर पण आपण आधी येऊया 5 मिनिटं, म्हणजे आपली फटाक्यांची जागा आपण हे करूया, हे सगळं केलेलं आहे, पुरेपूर केलंय. Not necessarily एकाच व्यक्तीबरोबर केलंय, वयानुसार तेही त्या व्यक्तीही बदलत गेल्यात. आणि अर्थात त्यांची नावं नाही सांगू शकत, त्या सगळ्यांची आता लग्न बिग्न होऊन छान संसार आहेत, त्यामुळे ते अर्थातच नाही सांगणार. पण हो, हे पुरेपूर अनुभवलंय आणि त्या त्या वयाची तिथे गंमत होतीच डेफिनेटली.
अगदीच. शर्वरी, तुझ्याकडे काय वातावरण असायचं आणि तुझ्या बाबतीत कधी असा प्रसंग घडला का कुठल्या मुलाने किंवा तुला असं जाणवलं का की हा या या मुलाला मी आवडते, असं तुला कधी जाणवलंय का?
घडतायत अजूनही प्रसंग.
<laughs> नाही, ऍक्च्युली मला खरंच असं कधी नाही जाणवलेलं, कारण एवढं डोक्यातच नव्हतं त्यावेळी असं काही. 10वी पर्यंत वगैरे अशी मी वाटायला जायचं सगळ्यांकडे. आणि ग्रुपमध्ये खरं सांगू का, कोल्हापुरात जेवढं मी आत्ता मुंबईत आल्यानंतर इतकं फ्री वातावरण बघतीये, तसं नाहीये कोल्हापुरात वातावरण. त्यामुळे माझा जो ग्रुप होता त्याच्यात फक्त मुली मुलीच होत्या आणि आम्ही मुली मुली छान, हा आता झालंय, पण मी लहान होते त्यावेळेला 96चा वगैरे मी बोलतीये, त्यामुळे सगळं वातावरण जरा वेगळं होतं.
किंवा आता झालंही असेल, पण हे आपण बोलतोय ते तेव्हा वातावरण.
आणि आमचा फक्त मुली मुलींचाच ग्रुप होता आणि मग छान नटायचं, नटण्याचं एक काळा ड्रेस किंवा फ्रॉक किंवा काही जे काही असेल ते शिवायचं मुद्दाम कापड घेऊन वगैरे. आणि छान घरी केलेल्या आईला मदत करायची, तिळाची वडी किंवा तिळाचे लाडू करण्यासाठी ते घ्यायचं. संध्याकाळी हळदी कुंकवाला बायका यायच्या, मग मी हळदी कुंकू लावणार, मग प्रत्येकाच्या घरात त्यांच्याबरोबर दुसऱ्यांच्या घरी जायचं, तिथून तिसऱ्यांच्या घरी जायचं, असं सगळा तो छान कार्यक्रम असायचा संध्याकाळचा.
तिळगुळ बनवण्याचा कधी प्रयत्न झालाय? केलाय?
हो, तीळ, हो, गुळ वितळवून त्याच्यामध्ये सगळे तीळ वगैरे हे करून सगळं आईला खूप मदत केलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीत.
म्हणजे तुला तिळगुळ बनवता येत?
हो, येतं येतं, वडी बनवता येते मला.
अगदीच गप्पा होत राहतील, पण मकर संक्रांत स्पेशल एक गेम आहे.
<chuckles>
सो मोठ्या पतंग तर इथे खूप आहेत, पण आपल्याला छोट्या छोट्या पतंग <laughs> मी तुम्हाला सांगते, 1 मिनिटाचा टाइम असणार आहे. सो त्यामध्ये कोण जास्त बनवणार तो विनर.
अरे हे सगळं हिला खूप छान येतं.
अरे पण ओके.
<laughs> त्यात बघूयात आपण किती होत आहे.
ए थांब, मला हे निघतच नाही.
कॉपी करणार आहे मी ह्याचं.
1 मिनिटांचा वेळ आहे तुमच्याकडे.
आणि जो जास्त पतंग बनवेल.
मग असंच करायला लागेल कारण ती तेवढी मोठी नाहीये, दोन लावायला लागतील.
ओके. शाळेत असताना कधी क्राफ्टिंग?
अच्छा, ओ झाला.
झाला.
येस, खूप सिम्पल आहे, खूप
ये.
ई अरे भाई, हे तर
सिम्पल आहे. शाळेत असताना कधी क्राफ्टिंग वगैरे केले का?
हो हो, मी केलंय.
केलंय हिने खूप, माझा आई आणि बहिणीने केलंय सगळं, आई आणि बहिणीने कम्प्लीट केलं.
<laughs>
नाही नाही, मी माझं माझं करायचंय, खूप करायचंय मी. मला खूप आवड होती याची.
सो ईश्वरी 2, आशुतोष पण ऑलमोस्ट 2.
अरे चिकटत नाहीये ही काडी.
आशुतोष कमॉन, I think Fevicol try कर.
तशीच ठेवायची आहे फक्त.
बरं आशुतोष, होमवर्क तरी तू करायचास का? म्हणजे I am शुअर.
homework मी करायचो, होमवर्क मी करायचो, होमवर्क करायचो.
कोणता सब्जेक्ट फेवरेट?
माझा जरा ह्याच्याशी प्रॉब्लेम होता, चित्रकला आणि ह्याच्याशी माझा मेजर प्रॉब्लेम आहे. कधीच नाही आवडलं मला, कधीच नाही. नाही आवडलं म्हणजे ते नीट यायचं नाही, माझं येत नाही, त्यात इंटरेस्ट राहत नाही तसं काय. ए मी सगळ्याला गम लावतोय पण ते चिकटत नाही, मी काय करू नाही शकत. ए हिच्या पतंगाने कसं पांढरं पांढरं लागत, माझं तसं नाही.
टाइम संपलेला आहे, टाइम संपलेला आहे.
झालं आलं शेवटची गाडी.
नाही, झालाय झालाय, शेवटचे आहे.
ए ए ए
ए
एक मिनिट होऊन गेलं.
झालं झालं बाई, बघ एक मिनिटात सगळे पतंग झालेले आहेत.
माझं झाले, 4 झालेत माझे. अरे यार
Great great. By the way not bad, छान ट्राय केलंस.
पण छान दिसतात.
ठीक आहे, thank you thank you. हा
पण आशुतोष भाचा आहे राईट तुला, तर मग त्याच्यामुळे कधी असं पुन्हा नव्याने शाळेतल्या गोष्टी करायला मिळतात?
मी ऍक्च्युली त्याच्याबरोबर, मी नाही, माझी आई, त्याची आई म्हणजे माझी बहीण, आम्ही सगळे त्याच्याबरोबर रंगवतो सगळे, कारण तो एकटा रंगवतो, त्याला खूप आवडतं ड्रॉइंग, पेंटिंग, क्रेयॉन्सनी वेगवेगळ्या पुस्तकं रंगवत बसतो. तर आता आम्ही एक सुरू केलंय त्याच्याबरोबर, म्हणजे जो कोणी त्याला मदत करतो रंगवायला, म्हणजे तो घेऊन तो एकटाही रंगवतो व्यवस्थित, पण तो घेऊन बसतो कोणाला तरी सोबत, आणि जो त्याच्यावर रंगवेल तो खाली त्यांचं, समजा मी रंगवलं तर अबीर अँड मामा आणि तारीख असं आम्ही लिहितो आता प्रत्येक ह्याच्या खाली, पुस्तकाच्या खाली.
ओ किती गोड, आईला कसलं भारी.
पण त्याला खूप आवडतं रंगवायला आणि जेन्युइनली आवडतं, आणि तो असा खूप परफेक्ट, म्हणजे लाईनच्या बाहेर क्रेयॉन जाता का म्हणे वगैरे इतका असा, आणि तो रंग सांगतो.
होय ग.
आणि अजून एक मला गोष्ट आवडते, म्हणजे ही सगळ्याच लहान मुलांची एक जे एक क्रिएटिव्हिटी चालते ते मला आवडतं. बरेचदा लहान मुलांच्या पुस्तकांमध्ये ना इथे आपल्याला कलर करायला दिले आणि वरती सॅम्पल दिलेला असतो तसा रंग, तो कधीच त्या रंगाचा रंगवत नाही.
हा हा.
म्हणजे समजा मांजर दिली आहे जी ब्राऊन आहे आणि पिवळी आणि ब्राऊन असं समजा तिचा रंग असेल, तो पिवळी आणि ब्राऊन सोडून सगळे रंग सांगतो. त्याचे सगळे ड्रॉइंग्स खूप कलरफुल असतात. मांजरीमध्ये 7-8 रंग असतात वेगवेगळे, कधीच तो ते. आणि पण मला इतकं भारी वाटतं, आणि आम्ही कोणी सांगतही नाही, नाही असं करायचंय, ठीक आहे तसं करूया, वेगळे कुठला रंग देऊ इकडे, डोळ्यांना कुठला देऊ, ब्लू, डोळ्यांना शेपटीला कुठला देऊ, हिरवा, काही असतं.
हा करू दे.
पण मजा येते त्यामुळे त्याच्याबरोबर करायला.
अगदीच. पण ईश्वरी, I know तुला आज खूप वेळा मे बी गाणं गावं लागू शकतं, पण आता तू इतकं छान गातेस त्यामुळे मी तुला असं जाऊ देऊ शकत नाही, तर प्रेक्षक नाराज होतील.
कधीच नाही,
त्यामुळे तुम्हा दोघांना ॲक्च्युली तुम्हा दोघांना एकत्र गायचं, तू तिला साथ दे, तू तिला साथ देऊ शकतोस, जॉईन करू शकतोस.
मला येत नाही म्हणजे हे गाणं येत.
रंगाच्या वेळी जॉईन कर.
हा, पण उडवी तर होते मी गायचो.
हा हा.
ठीक आहे,
होता झक्कास सुटला वारा, वर पतंग 11-12. होता झक्कास सुटला वारा, वर पतंग 11-12. एकमेकांना अडवीत होते, हो एकमेकांना अडवीत होते, हो अडवीत होते, हो अडवीत होते. बाई पतंग उडवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते, पतंग उडवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते.
Thank you so much. खूप गोड आवाज आहे, खूप छान आवाज आहे. I guess गौरव फिदा झाला त्यामागचे एक कारण. पण मकर संक्रांतीच्या तुम्हाला दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. जाता जाता प्रेक्षकांना काही सांगायचंय का?
स्टार प्रवाहच्या आणि इट्स मज्जाच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.